तर मित्रांनो बघा, एक सुंदर अशी प्रेक्षणीय एक लढत झाली. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
सुंदर अशी गाडी झाली. पैरा कसा काय जुलून आलेला आजचा?
पैरा म्हणजे आमची अगोदर बनवलेल्या गाडी झालेली टिटवी सोबत आणि त्याच्यानंतर आमचं कसं असतं, ज्या पैऱ्यामध्ये गाडी केली का त्या पैऱ्यामध्ये पण आम्ही पळतो. तर आम्ही स्वतःहून आम्हीच शेटला फोन केलेला शिवा म्हात्रेने, का गाडी एकदा पळवायची का, तर शेटनी मला रिप्लाय दिला का गाडी पळवू.
आणि आजची शर्यत कशी काय जमली?
गाडी तो आपल्या तोंडरेवाल्यांचं नाव होता, त्यांच्यावर नाव फिरवला.
आणि दादा, आज आपण बघतोय sairat एवढा सुंदर पळतोय आणि मोठ्या मोठ्या पायऱ्यांमध्ये पळतोय. मागच्या मैदानात मथुर सोबत देखील पळाला. मथुर सोबत कसा काय पायरा झालेला?
मथुर सोबत आता शुभम दादाचे आमचे खूप चांगले संबंध आहेत आणि राहुल दादाचे पण आहेत, पण राहुल दादाचे आपले तेवढे नाही, पण शुभम दादाचे आमचे भरपूर चांगले संबंध आहेत.
तर आजचा ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर तिकडचा होता, घाटावरचा, वरून आलता.
तर आता sairat घाटावर कधी दिसेल आपल्याला?
घाटावर पाव जून जुलैच्या नंतर.
तर दादा धन्यवाद.